नमस्कार मित्रांनो, आता बघा महिला व बाल विकासची एक्झाम आहे, उद्यापासून स्टार्ट होते. तर आपण सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडीची आपण स्ट्रॅटेजी काय असावी. बघा मागच्याच महिन्यात काय झालं होतं, जास्त मोठं सेशन निघणार, एकदम शॉर्ट सेशन घेईल. बघा मागच्या महिन्यात झाली होती बीएमसीची एक्झाम. त्या बीएमसीच्या एक्झामला प्रश्न विचारले होते, डिसेंबर महिन्यात झालेली होती जी एक्झाम बीएमसीची, ठीक आहे. त्या एक्झामला विचारलं गेलं होतं की दोन हजार तेवीसचे पण Current Affairs विचारले गेले होते आणि दोन हजार चोवीसचे जानेवारीचे पण काय Current Affairs हे विचारले गेलेले, बघू शकता तुम्ही, ठीक आहे. म्हणजे मग आपण स्ट्रॅटेजी आता Current Affairsची आपल्याला कशी पाहिजे की जर ते कमीत कमी म्हणजे आपल्याला एक वर्ष असेल तरी तरी आपल्याला काय Current Affairs माहिती पाहिजे. म्हणजे आपण जर ऑब्झर्व केलं तर म्हणजे Current Affairs आपले जानेवारी पासून, जानेवारी टू जानेवारी आपले Current Affairs पाहिजेच चांगले. म्हणजे कुठपर्यंत, जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. कारण की जेव्हा जेव्हा डिसेंबरमध्ये बीएमसी ची एक्झाम झाली होती तेव्हा त्यांनी दोन हजार तेवीस चे पण प्रश्न विचारले होते, म्हणजे आणि जानेवारी आणि बऱ्यापैकी फोकस जानेवारीतले Current Affairs वर केला होता त्यांनी, जानेवारी दोन हजार चोवीस जी एक्झाम डिसेंबरला झाली होती दोन हजार चोवीस, ठीक आहे. त्याच्यामुळे आपण कमीत कमी एक वर्षाचे Current Affairs हे आपले नीट पाहिजेच. आणि तुमचा अभ्यास पण झालेला असेल, कारण की काय आपली आता लेटेस्ट कंबाईनची एक्झाम झालेली होती ग्रुप बी ची दोन फेब्रुवारीला, त्याच्यामुळे त्याच्यात तर तुम्ही Current Affairs अभ्यास केला असेल, फक्त तुम्हाला काय करायची एकदा रिव्हिजनच करायची, त्याच्यामुळे जास्त काही लोड घेण्याची त्याच्यात काही आवश्यकता नाही. फक्त तुम्हाला तुम्ही नोव्हेंबर पर्यंत केले असणार, त्याच्या फक्त तुम्हाला डिसेंबर जानेवारीचे पण करून ठेवा, दोन हजार डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी दोन हजार पंचवीस. कसं आहे लेटेस्टचा जर त्यांनी प्रश्न टाकला तर आपल्याला काय चुकायला नको, ठीक आहे. कारण की एक एक मार्क काय फार महत्वाचा असतो, त्यामुळे आपण अशी स्ट्रॅटेजी ठेवायला पाहिजे. आणि आपल्याला बऱ्यापैकी अशा गोष्टी माहिती पाहिजे, लेटेस्ट पॉलिटिकल ज्या घडामोडी झालेल्या आहेत, पद्मश्री कोणाला मिळाला आहे, पद्मविभूषण असे पुरस्कार वगैरे आपल्याला काय माहिती पाहिजे. एखाद दोन प्रश्न काय असे विचारले जातात. आणि मोस्टली काय महिला व बाल विकासची एक्झाम आहे तर महिलांसाठी कुठली योजना आहे किंवा बाल चाइल्डसाठी काय केलं आहे का, म्हणजे या या घडामोडींवर का तुम्ही जास्त लक्ष द्या, म्हणजे म्हणजे याच्यावर प्रश्न विचारण्याची काय शक्यता जास्त आहे, ठीक आहे. एवढं सेशन आहे आजसाठी.